आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
सत्तर ऐंशी नव्वद चारशे एक दोन दहा बारा पंधरा वीस बावीस पंचवीस तीस बत्तीस पस्तीस चारशे चाळीस बेचाळ पंचावन्न चारशे एकावन्न रुपये चारशे एकावन्न रुपये डबल टी.
पंच्याऐंशी, एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, पन्नास, डबल टी, तीनशे,
तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे तीनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव चारशे एक दोन दहा बारा पंधरा चारशे एकवीस चारशे एकवीस रुपये डबल टी.
तीनशे साठ, पंच्याऐंशी, एक, अकरा, डबल टी, तीनशे साठ, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, नव्वद,
तीनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव पंच्याण्णव चारशे रुपये चारशे रुपये केडी.
चारशे, केडी,
पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे चारशे पाच दहा चारशे दहा रुपये केडी.
साठ, चारशे, केडी,
तीनशे पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर तीनशे ऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी तीनशे नव्वद तीनशे नव्वद रुपये तीनशे नव्वद एक्क्याण्णव तीनशे एक्क्याण्णव रुपये केडी.
एक्क्याऐंशी, केडी,
तीनशे साडेतीनशे पावणे चारशे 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 रुपये केडी.
केडी,
हा बारा पंधरा चारशे वीस चारशे पंचवीस रुपये चारशे पंचवीस रुपये केडी.
पंचवीस, केडी,
चारशे चारशे दहा बारा पंधरा वीस चारशे पंचवीस रुपये केडी.
दहा, पंचवीस,
एक दोन चारशे दहा चारशे एकवीस रुपये चारशे एकवीस रुपये केडी.
अकरा, केडी, तीनशे साठ, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
तीनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव पुढे चारशे
करा डबल टी,
चारशे रुपये चारशे रुपये टी मार्क. पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद चारशे एक दोन चारशे दहा रुपये केडी.
ऐंशी, एक,
तीन साठ चारशे एक दोन चारशे दहा पंधरा चारशे पंधरा रुपये केडी.
सत्तर, वीस, केडी,
तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे पावणे चारशे तीनशे चारशे रुपये चारशे रुपये केडी.
चारशे, केडी,
दहा काय मांडायचं तीनशे ऐंशी मांडू का?
अकरा, अकरा, बारा, चारशे वीस, डबल डबल टी,
माल पाहून विका ना. सोळा अठरा चारशे चारशे वीस रुपये डबल टी. चारशे चारशे सव्वा चारशे साडे चारशे रुपये एम मार्क. चारशे तीनशे सत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव चारशे चारशे रुपये केडी.
केडी,
तीस चारशे तीस रुपये एम मार्क.
डबल टी,
साडेतीनशे तीनशे साठ पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद चारशे रुपये केडी.
तीनशे साठ, पंच्याहत्तर, चारशे, केडी,
चारशे एकवीस रुपये केडी.
केडी,
तीनशे तीस चारशे चारशे अकरा चारशे अकरा.
केडी.
तीनशे साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे, चारशे पाच, दहा, अकरा, पंधरा, चारशे एकवीस रुपये केडी, दहा, बारा, चारशे पंधरा, चारशे एकवीस रुपये केडी, साडेतीनशे, चारशे, चारशे एकवीस, चारशे एकवीस केडी, चारशे एक, दोन, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये केडी, एक, दोन, चारशे अकरा, चारशे पंधरा रुपये केडी, तीनशे एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, चारशे एकतीस, बत्तीस, पस्तीस, चारशे पस्तीस रुपये एम आर साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे दहा, बारा, चारशे पंधरा, चारशे पंधरा रुपये केडी, पंचवीस, चारशे पंचवीस रुपये केडी, चारशे, चारशे अकरा, पंधरा, चारशे वीस रुपये केडी, पंचवीस, चारशे पंचवीस रुपये केडी, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे नव्वद रुपये आर मार्क, सव्वा चारशे, चारशे एकावन्न रुपये केडी, चारशे, चारशे अकरा, चारशे पंधरा, चारशे पंधरा, वीस रुपये केडी व चारशे एक, दोन, अकरा, चारशे तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, चारशे चाळीस रुपये डबल टी, बारा, पंधरा, सोळा, अठरा, चारशे वीस, बावीस, चारशे पंचवीस, चारशे पंच तीनशे, तीनशे दहा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस, तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे, चारशे पाच, दहा, बारा, चारशे पंधरा, चारशे पंधरा रुपये डबल टी मार्क,
साठ, ऐंशी, चारशे, दहा, एकवीस, केडी, एकवीस, केडी, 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 बारा, केडी, वीस, सव्वीस, बत्तीस, डबल टी, दहा, केडी, पंचवीस, केडी, बारा, चारशे एक, वीस, केडी, पासष्ट, पंच्याऐंशी, आठ, केडी, चारशे बारा, वीस, केडी, एक, केडी, पस्तीस, चाळीस, डबल टी, बारा, सोळा, एकवीस, एम, तीस, चारशे, दहा, डबल टी, तीनशे,
तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे एक, दोन, चारशे पाच, चारशे दहा रुपये एम आर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चारशे, चारशे रुपये एम आर, तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे एक, दोन, अकरा, एकवीस, एकतीस, चारशे एकवीस रुपये एम आर, तीनशे वीस, साडेतीनशे, चारशे, चारशे पंधरा, चारशे वीस रुपये एम आर, चारशे, चारशे बारा, पंधरा, एकवीस, पंचवीस रुपये एम आर, पावणे चारशे, चारशे दहा, पंधरा, चारशे एकवीस, चारशे एकवीस रुपये एम आर, चारशे पाच रुपये, चारशे पाच रुपये केडी.
एम, सहा, सत्तर, एक्क्याण्णव, एम, चारशे एक, बारा, बावीस, डबल टी, सोळा, एक, एम, एक, एम, केडी.